सर्व आर्ट ऑफ लिव्हिंग टीचर्स आणि VTP ग्रॅज्युएट्ससाठी या नववर्षात आनंदाची बातमी. गुरुदेव श्री श्री रविशंकरजी दिनांक 5, 6 आणि 7 फेब्रुवारी 2024 रोजी त्रिवेणी आश्रम, पुणे इथे आपल्या सर्वांना भेटायला येतात. तर चला, परत एकत्र येऊया, भक्तीचा रंग उडवूया आणि सेवेचा नवा संकल्प घेऊयात. Art of living STC Maharashtra team घेऊन येते विशेषतः टीचर्स आणि VTP ग्रॅज्युएट्ससाठी exclusive value addition sessions, हॅपेथॉन 2024. 1 ते 8 जानेवारी रोज रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी आर्ट ऑफ लिव्हिंगचे अनुभवी प्रशिक्षक राकेश माळी, डिम्पल गजवानी, मिलिंद गुप्ता, चिराग पाटील, सीमा लांबा, योगेश शेलार, ब्रह्म चैतन्यजी आणि योगी उमेशजी यांच्यासोबत शिकूयात काहीतरी नवीन. हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व आर्ट ऑफ लिव्हिंग टीचर्स आणि VTP graduate सोबत शेअर करायला विसरू नका. जय गुरुदेव.